धारणी तालुक्यातील दाना मार्केटमध्ये व्यापारी व्यवहाराच्या ठिकाणी झालेल्या भीषण हल्ल्याने संपूर्ण परिसर हादरला आहे. म्हशीच्या व्यवहारानंतर रात्री दोन भावावर धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्यात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात उपचार घेत आहे. जुन्या वादातून उफाळलेल्या या घटनेमुळे धारणी परिसरात मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली असून पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करत आरोपींच्या शोधासाठी मोठी मोहीम सुरू केली आहे.
धारणी शहरातील दाना मार्केटमध्ये काल रात्री सुमारे आठ वाजता फाजील अकील बेग याच्यावर खुनी हल्ला झाला. या हल्ल्यात तो मृत्युमुखी पडला. घटना समजताच धारणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अवतार सिंग चव्हाण आणि पोलीस उपविभागीय अधिकारी श्री गरुड यांनी आज सकाळी घटनास्थळी जाऊन संपूर्ण पाहणी केली. पोलिसांनी साक्षीदाराच्या मदतीने सविस्तर माहिती गोळा करत दाना मार्केट परिसरातील बैल व्यापाऱ्यांपासून माहिती मिळवण्यात येत आहे. आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथक रवाना करण्यात आले असून घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू आहे. तपास अधिक सखोल करण्यासाठी पोलिसांनी संपूर्ण दाना मार्केट परिसरावर लक्ष ठेवले असून घटनास्थळी जाऊन घटनास्थळाची नोंद घेतली आहे. पोलिसांनी सांगितले की आरोपी शक्यतो बाजारपेठेतील किंवा आजूबाजूच्या लोकांकडून मिळालेल्या माहितीनुसार लवकरच ताब्यात येऊ शकतात. धारणी पोलीस या घटनेवर कसून तपास करीत असून नागरिकांनी देखील पोलिसांना मदत करण्याचे आवाहन केले आहे.
धारणीतील या खून प्रकरणाने जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. म्हशीच्या व्यवहारानंतर जुन्या वादातून थेट जीवघेणा हल्ला या घटनेने पुन्हा एकदा ग्रामीण भागात वाढता राग, सूड आणि हिंसेचा चेहरा समोर आणला आहे. पोलिसांनी आरोपीच्या अटकेसाठी मोहीम सुरू केली असून पुढील काही तासात अधिक आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.